नमस्कार, Guruchya batmyaमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. कायदेमंडळात काम करत असताना शिस्त पाळली पाहिजे. या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेच्या अध्यक्षांकडे एक मागणी करताना, माझी मागणी पॉप्युलर नाही आहे, मात्र आमदारांनो या ठिकाणी बाजार भरवू नका, अशा पद्धतीचा शालजोडे हे राज्याचे शिस्तबद्ध मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मारल्याचं पाहायला मिळालं. कायदेमंडळाचं कामकाज हे शिस्तबद्ध पद्धतीनं होणं अत्यंत आवश्यक आहे. या अनुषंगानं कुठल्याही प्रकारची बेशिस्तपणा इथं चालणार नाही. या संदर्भात खडेबोल सुनावताना कान टोचण्याचं काम राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केल्याचं पाहायला मिळालं. मंत्र्यांच्या केबिनमध्ये पोहोचण्यासाठी असलेली मोठी गर्दी, लॉबीमध्ये चालताही येत नाही, अशा प्रकारची माहिती विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी बोलताना सांगितली. आमदारांनो, तुमच्या समवेत इतकी गर्दी कशासाठी? आमदारांनो, या ठिकाणी बाजार भरवू नका. मंडळाची शिस्त आहे, त्याची परंपरा अबाधित राखण्याचं काम आपल्या सर्वांचं आहे, असाच सुतोवाच करताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ही सांगण्याची वेळ का आली, हा खरं तर प्रश्न आहे. काय म्हणाले देवेंद्र फडणवीस हे आता पाहू आपण पाहूयात.
अध्यक्ष महोदय, एक मागणी देखील आपल्याकडे करू इच्छितो. खरं म्हणजे माझी मागणी काही फार पॉप्युलर मागणी नाही आहे, पण मला असं वाटतं की या कायदेमंडळामध्ये आपल्याला योग्य प्रकारे काम करायचं असेल तर काही शिस्त पाळली गेली पाहिजे. आणि गेल्या काही वर्षांमध्ये आपण या कायदेमंडळामध्ये अशी अवस्था असते की लॉबीमध्ये चालायला देखील जागा नसते, उभं राहायला जागा नसते. वर्षानुवर्ष, आता मलाही पंचवीस वर्ष झाली, दादांना मला वाटते तीस वर्ष झाली असतील, कोणी पस्तीस वर्षाचे इथे आहेत, पण इतक्या वर्षामध्ये अशी अवस्था या विधिमंडळात नव्हती. शेवटी विधिमंडळामध्ये आमदारांनी लोकांना आणावं वगैरे आपण नेहमी पाहतो लोकांना, पण अलीकडच्या काळात एक एक आमदार पंचवीस पंचवीस लोक घेऊन येतोय, इथे सगळ्या प्रकारचे डेलिगेशन्स येत आहेत, मग इथे क्वालिटी काम होणार कसं? या विधिमंडळामध्ये जे काम आहे, ज्या चर्चा आहेत त्या अभ्यासू झाल्या पाहिजे, तिथे क्वालिटी काम झालं पाहिजे. मंत्र्यांकडनं अपेक्षा आहे की त्यांनी चांगलं उत्तर दिलं पाहिजे, पण मंत्र्यांच्या चेंबरमध्ये शिरायला देखील जागा नाही, अशा प्रकारची अवस्था आहे. मला असं वाटतं की कुठेतरी जरी आमदारांना कदाचित त्याचं वाईट वाटलं तरी देखील वर्षानुवर्ष या विधिमंडळाने जी प्रथा परंपरा ठेवलेली आहे की इथे नीट काम झालं पाहिजे, इथे म्हणजे शब्द मी चुकीचा वापरतोय, मला माफ करा, मला शब्द दुसरा आठवत नाही, पण बाजारासारखं वातावरण हे विधानमंडळात असू नये, या दृष्टीने आपण जरूर त्या ठिकाणी लक्ष द्याल ही मला अपेक्षा आहे।
वास्तविक स्वरूपात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदारांचे कान टोचले आहेत. या अनुषंगानं साताराचे ज्येष्ठ पत्रकार यांनी या घटनेसंदर्भात मुख्यमंत्र्यांनी केलेल्या आव्हानासंदर्भात काय नेमकी प्रतिक्रिया दिली आहे हे आपण आता पाहूयात.
महाराष्ट्राचे महायुतीचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी कायदे मंडळाच्या म्हणजे महाराष्ट्र विधिमंडळाच्या सभागृहामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण अशी मागणी केलेली आहे. फार मनाला खूप बरं वाटलं. त्या नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये अनेक चांगले निर्णय होतात, पण कधीही त्या ठिकाणी गर्दी नव्हती. यावेळी मात्र नागपूरच्या अधिवेशनामध्ये ठेकेदारांची खूप मोठी गर्दी झाली. विशेषतः या ठेकेदारांनी आता फक्त एकच काम करायचं, माल कमवायचा आणि त्यासाठी जी काही मशागत लागते ती मशागत करण्याचं काम केलेलं आहे. वास्तविक पाहता मुख्यमंत्र्यांनी जे वा वाक्य वापरले की माफ करा, इथं बाजार भरलेला आहे आणि हा बाजार जो शब्द त्यांनी वापरलेला आहे.